आता पोरावं ऐका, हैदराबादच्या गॅझेटियरची लगेच तात्काळ अंमलबजावणी आत्ता करायले. दोन सातारा संस्थांची पण जी आर काढायले फक्त एक पंधरा दिवस त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यातल्या काही त्रुटी आणि ते बरीच किचकट आमचं संस्थांचं आहे, एक महिन्यात सगळं करून देतो. त्याची विखे साहेबांनी आणि बाबाराजे साहेबांनी जबाबदारी घेतली. राजाचा शब्द म्हणजे अंमलबजावणी. हे झालंय, आता समाजाचा अपमान होऊ देऊ नका. आणि दुसरं, याच्यात कोणी आडवा आला तरी टिकवण्याची जबाबदारी सरकारने, लढाईची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी. मान्य मान्य. आता पोरावं ऐका, हैदराबादच्या गॅझेटियरची लगेच तात्काळ अंमलबजावणी आत्ता करायले. मान्य आहे पोरावं? तासभरात ते आपल्याला जी आर द्यायले. दुसरा मुद्दा ऐका आता, दुसरा मुद्दा थांबा ना, आधी ऐका सगळ्या मागण्या, सगळ्या मागण्या ऐका, भावचाळ करू नको. काय म्हणणार तो? काय काय चौकशी? तू काय बधीर झालेला आहे का काही? तुला आरक्षणात देणं घेणं काय चौकशी करतो? ईडी लागली काय मग? आणि मग आता काय म्हणत तू का साईड डोक्याचा आहे का काय आहे का? तुला जे आर कळत का? जे आर कुठून आणलं हे, कुठं हे? तुला जे आर कळतो का? क्रमांक एक हैदराबादचं गॅझेटियरची लगेच आता जी आर काढून अंमलबजावणी करायला. माया पुढं सगळे अभ्यासक आहेत, त्यांच्या होकाराला हो देऊ नये, बरोबर का? एक दोन सातारा संस्थांची पण जी आर काढायले फक्त एक पंधरा दिवस त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यातल्या काही त्रुटी आणि ते बरीच किचकट आमचं संस्थांचं आहे, एक महिन्यात सगळं करून देतो. त्याची विखे साहेबांनी आणि बाबाराजे साहेबांनी जबाबदारी घेतली. राजाचा शब्द म्हणजे अंमलबजावणी, नसता मग राजाचं आपलं भांडण होणार बरं का? हा मावळेत नाही, मावळेत नाही भांडायचं, कोणी भांडायचं मग? अरे त्यांना बाबा राजे म्हणते तर लय आमचं जुनं आपण तुम्हाला दा दादू म्हणते, दादू हे असं असतं, ते लाडाचं नाव असतं. छत्रपतींना शिवबा लाडाचं नाव असतं. मराठ्यांचं आणि देशातल्या हिंदूचं लाडाचं नाव बाबाजी राजे साहेब.
राजेसाहेब चुकत तर नाही ना काही? असं असेल तर नाही तर मग मला शिवेंद्रराजे साहेब म्हणाले, कारण तिथल्या लोकांनी आम्हाला जनरल सांगितलं होतं आसपासच्या शहरातले की बाबा राजे साहेबांना लाडाने राजेसाहेब, बाबा राजेसाहेब म्हणतात. मग आम्हाला जरा लाडाचं नाव घ्यायची सवय खेड्यातल्या पोरायला, दुसरं काय. ती पण गॅजेटची एक महिना राजे साहेबांनी शब्द दिला म्हणल्यावर ती सुद्धा आजच अंमलबजावणी झाल्यास जमा आहे, ते सुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही. राहिला केसेसचा विषय, केसेस मागे घ्यायला लागले, त्याचा पण जी आरच काढायले ना, त्याचा पण जी आर काढायले. हा, पहिल्यांदा जी देत होते आपल्याला ते आता जी आर काढायले, प्रत्येकाचा जी आर काढा एक एक. हा, सगळ्याचा जी आर जमान ना, जमान ना. मला वाटतं हे दोन गॅजेटियरचे वेगळे घ्यावं राजेश साहेब. हा, नाही नाही, गॅजेटियरचे काय करा वेगळे वेगळे, त्याला काय प्रोसिजर किती लागणार. खालच्या याचा एक काढा, पण सोपं आहे ना विखे साहेब, जाऊ द्या जाऊ द्या ना राजे विखे साहेब, आपलं सोपं सोपं घुसू आपण, कशाला अडचणीत, तुम्हाला नको आम्हाला नको. दोन्ही गॅजेटियरचे वेगळा वेगळा जी आर काढा, दोन ते दोन जी आर घ्या, सातारा संस्थांचा वेगळा आणि हैदराबाद गॅजेटियरचा वेगळा, हा? आणि बाकीच्या जेवढ्या मागण्या आहेत त्याचा एक म्हणजे तीन एकूण जी आर काढा. ताण नको तुम्हाला पण नको आम्हाला पण नको, बार बार समाज फसला ना तुमच्याच अंगावर येतो, आमच्या नाही. अठ्ठावन्न लाख नोंदी झालं, परवा बलिदान गेलेलं कुटुंबाचं आठवड्याचं भराच्या आत सगळं सोयीला लावतो म्हणून सांगितलं, काय राहिलंच नाही ना आता.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.